राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सर्व पक्षाचे कार्यकर्ते महिला वर्ग आणि जे सर्व विजयी उमेदवार खरंतर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन आपले सर्व उमेदवार विजयी करून आणले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार परंतु दादा खतखतही ह्याचे कारण की तुम्ही असेल साहेब असेल प्रत्येक गावात आणि प्रत्येक गटात भरपूर अशी कामं झाली आहेत आणि कामाच्या जोरावरच आपण उमेदवारांची मतं सांगतो परंतु मार्केट कमिटी असेल बँक असेल कारखाना असेल खरेदी विक्री संघ असेल ज्या वेळेला अजून आपल्याच कार्यकर्त्यांना संधी देतो माझं तर असं म्हणणं आहे माझ्यासहित ज्या गावात मतदान कमी झालेलं आहे सर्व डायरेक्टरांचे राजीनामे घेतले पाहिजे कारण की जे आम्ही काम करतो ते लोकांसाठी काम करत असतात परंतु जर गावाने जर तुम्हाला तुमच्या उमेदवारांना लेट नाही दिली तर खरोखर हे सर्व कार्यकर्त्यांचे राजीनामे घेतले तर पुढच्या वेळेला ज्या वेळेला कारखान्याच्या संदर्भात काम असेल मार्केट कमिटीच्या संदर्भात काम असेल आणि ज्या गावातील लोकांना त्रास होईल त्यावेळेला पुढच्या वेळेला नक्की हे खातार चूक करणार नाही असं मला वाटतं खर तर मला दादांनी निलेशने आग्रह केला आणि बोलायची सुद्धा इच्छा नव्हती कारण की प्रकारही तसाच घडलेला आहे आणि कांच्या तोंडाने इथं येऊन बोलायचं आणि आभार मानायचं हे सुद्धा कळत नाही माझ्या स्वतःच्या गावामध्ये आपल्या जिल्हा परिषदेचा उमेदवार मंगलदाई होले माझ्या आयुष्यात म्हणजे प्रथम तर मी पाहिलं साध्या कार्यकर्त्याला संधी दिली ती मंगलदाई नावात होले एक शेतकरी कुटुंबातील महिला आणि पस्तीस चाळीस वर्ष झाले नवनाथ शे पक्षाचं काम करता येतो आणि खरोखर हालाच्या कार्यकर्त्याला संधी द्यायचं काम आता साहेबांनी दादांनी केलं परंतु नारुडी गावाने झेललं पण आमच्या घोडेगावकरांनी ते काय झेललेलं नाही आणि खरोखर शेदाची बाब आहे कारण की जवळजवळ पुढच्या उमेदवाराला नऊशे साडेनऊशे मतांनी प्लस म्हणजे आणि आम्ही साडेनऊशे आणि मायनस आणि ज्या नारुडी गावामध्ये मतदान झाले ते अगदी पंचायत समितीच्या उमेदवारांना मंगलता येतात सारखी मतं आहेत म्हणजे नारुडीकरांनी खरोखर चांगल्या पद्धतीने मतं दिली पण माझ्या घोडेगावकरांनी मतं दिली नाही त्यामुळं मी समाधानी नाही आणि मी सर्व पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करत माझ्याचही राजीनामा घेतला तरी हरकत नाही कारण की ज्या वेळेला असं घडेल त्या वेळेला नक्की पाच वर्ष पाच वर्ष याच्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि सत्यत बोलायचं झालं था तर आता दादांच्या आम्ही आपण पाहिले त्या लाटेवाडीचा चेहरा मोहरा बसलायचं काम दादांनी केलं त्या ठिकाणी सुद्धा अगदी पठावड सुद्धा अक्षरशः आपले उमेदवार मान्यच राहिले आमच्या तर अगदी सालगाव पर्यंत अक्षरशः आंबेदार गावाने शंभर शंभर दोनशे दोनशे मात्रा लेट दिले आम्ही त्या सर्व ग्रामस्थांचं बारीक बारीक जरी गाव तरी खरोखर त्यांचे आभार मानतो आणि मी अशी दादा यांना विनंती करतो ही जरी बारीक गाव असली ना माझ्यासारख्या पद काढून त्या गावामध्ये द्या नक्की हा फरक नाही ना कारण की आपण आजही कार्यकर्ते आहे उद्याही कार्यकर्ते राहू परंतु ही जी जिल्हा परिषदच्या सीट आपला अगदी तीनशे सहा मताने गेलेली आहे म्हणजे एकशे चौपन्न मतं फक्त अजून जर असतं तर अजून दुधा साखर आज तीन जिल्हा निवडून आले चार आले असते आणि जे दादांनी आणि साहेबांनी आणि सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्या मेहनतीचं चीज नक्की झालं असतं मी सर्व कार्यकर्त्यांनी बाकीचे जिल्हा परिषदेचे तीन उमेदवार आणि आठ पंचायत समितीचे उमेदवार जे निवडून आले त्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका